जाणो आणि वरमाईती जास्तीत जास्त लोक आजी आता बेसेर कोशिश करिये. दोई हात ऊपर करन मग देखेवाळो छु, जेर हात हेट संभाळन लेवाळ. याडी मरियामा सुकेन हारो कर्याळो नायकडा हजूसंग, जणून आपण वसंतराव नायक साहेबेर नामे ओळखाचा. जुनो कारणे ते आपले धनिया देखेन मळीचा असे तमार हमार शेष लोकोर याडी बाप. जुनो इतिहास सामळन आपणा गोर कोळी माय जन्मेचा एरो स्वाभिमान आपले लागच असे गोर कोळी वेन चलेगे जको लाखा गोर. ये वक्तेन आता आन बेठे जको आपले तांडेर नायक नायकण, कारभारी कारभारण, हसाबी हसाबण, नसाबी नसाबण, डाय साळे डाई साळे, हमार सारी याडी भेन, सगाशण गणगोत भाईबंद, गोर सिकवाडी गोर सेनार सारी सोबती, आपले सारी ना गोर सिकवाडी गोर सेनावडी ती म संदेश चव्हाणेरो जय सेवालाल. याडी, ए याडी, जरसेक सामान्य, जरसेक दम मार, जरसेक. તમારે याડીઓ, માર ભાઈઓ, માર ભેનો, लिया तांडेर माई ये रांगाडी भी हम घणी टाइम आए आणि घणे गॅपेर नंतर आज आजी आणो ह्योच. जना जना आयचा, जना जना जातेर समाजेर वात लेता आयचा आणि आज भी आपले जातेर समाजेर वाते परच काय वाते बोलेवाळच. पण आजेरो विषय ही सारी ती अलग छ. हे रांगाडी जत्री काय वाते हम बोले हेणो होती, आजेरो विषय घणो गंभीर छ, घणो सिरियस छ. आयवाळे पिढीनं बर्बाद करेरो विषय चालरो छ आणि हे वाते पर आपण केरे ध्यान छे. का तो આપણો સમાજ ही ભોળો સમાજ, કષ્ટકરી સમાજ છે, મહેનત કરેલો સમાજ છે. પરભાતી ઉઠન गोबर पाणी करताय सारी खेतारी में मेहनत करेन चले जाओ छ. सारी दन खेतारी काम करताय साधना होटो आवच, थके बागे काम करन बिचारे सोजावच. परभाती उठे के आजी उच काम चालूच. काई खेतारी काम करे, काई मोलमजुरी करे आणि नूच आपला सारी जिंदगी अंग अंग पडती चारीच, कतरी तरी पिढी आपण निकळत पडीच.
पण असे सारी परिस्थिती माई हे महाराष्ट्र माई आपले जाते सोबत आपले समाजे सोबत काय काय अन्याय वेरोच, काय काय अत्याचार वेरोच, हे पण आपलो केरी ध्येय छेनी. जेर जको कामेम से आपण व्यस्त छा, जेर जको कामेम से आपण काम करते छा. पण हे दनियार माई काय घडरोच, महाराष्ट्र काय घडरोच, आपले समाजे पर काय काय वगम आरेच, काय काय संकट आरेच, संकट कोण लारोच, कहा लारोच, कसे लारोच, एती આપણે काई लेणो देणो छेनी. काम करेरो, रातभर सोयरो, प्रभाती उठेरो, आजी नूच आपण पिढीन पिढी जारीच अशी परिस्थितीच. कारण मार याडियो, मार भाईयो, मार बहनो, आपण जेर सारू कमारेचा, जेर सारू जगरेचा, जेर सारू वेला करेचा. आता हरेक याडी बापेर सपनोच की मार हे जे काही बेटबेटाचे कधीतरी शिकीच आहे, हे मोठे मोठे बणीच आहे, कधीतरी नानक्या मोठे नोकरी लागीच आहे. कारण आखीम तेल घालन कोडी कोडी पिसा जमा करन आपण सपनो देखते काम धंदो करते આપણે बालबच्चाना शिकाय निकळ पडेचा. परंतु हे बालबच्चा शिकता जर कधी नोकरीनच नाही लागे तो एकदम तम काही केवाळो छो जाय तो शिकान तरी काही फायदोच काही मेलेर छे शाळे रे द घरच. आबा आबा कती मती थोडा घण बालबच्चा शिकरेच. आबा आबा कती मती शिकेर बाद दिचार दिचार पुरपुरे આપણે कती न कती लागरेच. पण हे देशे माहेर, हे महाराष्ट्र माहेर लोकोने सोसारो कोणी ओनूर पेटेम दुखरोच. आणि आत्रा वेला वेला ती शिकार बाद आपण आयवाळ बेटबेटा आपण पिढी इकतीस नोकरी न नी लागणो, एनोर कतीच कतीच कोणतेही प्रकारे एनो जॉब न મળણો, असे तरारेक षडयंत्र આપણે जाते सोबत આપણે महाराष्ट्रमा આપણે देशમાં चालरोच. पण एरो केनी काही लेणो देणो छे नाही, करेवाळे करू करिया देख्या चाल्या नुच नुच सारी लोटते लोटते गाडा अंग लगारेचा आपण. मार याडियो, मार भाईयो, मार बहनो, जरसे एक साधी साधी वाते परत म्हणून તમને केर समजा આપણો હક્કેરો ઘર છે અને આપણે હક્કેર ઘરેર માઈ કોઈ તોય દુસરો આદમી જોર જબરદસ્તી થી ઘુસરો છે અને नुसता घुसरोच कोणी तो આપણે मुंडांग આપણો બાટી ખારો જે તાટ છે उ તાટ બી ઉच ખાલેરો છે. કાંઈ કર્યા કોણ કર્યા ચાલે का હનો હનો કનાઈ ચાલે કોણી.
पण आपणे घरे घुसताणीन आपणे आखी मुंडागेर आपणे बाटी खारे जको ताट बी खोसन ले जारो छ, पण आपणे आखीन दखारो कोनी कहा तो आपण सारी निंदेम सुते रेचा। आणि देशे मायर, महाराष्ट्रे मायर लोक आपणे बद्दल देख रे छ की ये जातेर, ये समाजेर लोक जागरे छ की सोरे छ। आणि म्हणून कळगो छ की ये जातेर, ये समाजेर लोक ये सारी निंदेम सुते हेरे छ। जत्रा लुटता वत्रा लुटेरो, जत्रा फायदो लेता वतरा लेरो, आणि आजेर घडीना फक्त लेरो भाटा करन आपण रखाड मेले छ। येती पर आपणे जातेर समाजेर कती किंमत छेनी, हाल रखाडो। कारण मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, आपलो समाज काई नानक्या समाज छेनी। म जत भी जाऊचू वत एक वात हमेशा केतो रूचू की पूरे भारतेर माई एके जातेर, एके लोही पार, एके नाते गोतेर भारत देशे माईती सारीती मोट जात जर कोई येणो आपण जात छ। पण आवडी मोठी जात रेर बाद भी जो डुंगरेर माय सस्या तितर लाहीरो कोई वाली छेनी, कोई आन शिकार करले जाच, जो जत वत आपण शिकार वेरीचा, शिकार करेवाळे लोकुर शिकार वेरीचा। अन नायकी करेवाळेर नायकी कत गमागीच, अन वो नायकेर माते मायरो भेजो कत दुसरेर पगेट चेंदारोच, ही बी आपण आपणेन समजरो कोनी, करन सारी सत्यानाश वेरोच आपणे जातेरो, आपणे समाजेरो। करन मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, केर वात नू छ भा की आपलो समाज खऱ्या अर्थेती हिस्से सारू लढ्याळो समाज। घुंड्याळ हाडकार आपण वात सांभळ मेलेच। तमने मालम छ, काई काई लोकुर मुंडेन पाणी छुटगण घुंड्याळ हाडका केते खमन। ये घुंडीवाळे हाडका घणो करामती रच। येतीच तो लढाई लागीच आपण। आणि काई काई लोक काई कच, गोरमाटी मासे सारून बोटी सारून मरगे करन कच। ई गलत वात छ। खोट वात छ ई। गोरमाटी बोटी लार हनु काई धाटो कोनी। पण घुंडी वाळो हाडका ई मानेरो हाडका छ, हिस्सेरो हाडका छ, ई नायकेरो हाडका छ। आ नायकेरो हाडका नायकेन जर न मळो तो नायक हिस्से सारू लढाई मारो, बोटी सारू कोनी मारो, हरदर काढो। तम गडबड कर रे छो। ऊ ओरो मान छ, ऊ ओरो हिस्सो छ, मारो हिस्सो मन मळेन चाय करताईन ऊ लढाई मारो, बोटी सारू लढाई मारो कोनी। कहा तो आपलो समाज शिकार करेवाळो, बोटी खायवाळो, जन देखे जन घर गंदाव करच आपणे बोटीती न माछळीती।
तो मतलब बोटी सारू कोणी तो मार हिस्सो मारो मान मनन मनन हेणो करताय हमार नायक लढाई मारो. पण भानगड असं की हमने फक्त बोटी मारोस मान पान हिस्सो दखाय काय भा? आत्राज कोणी तम देखो, ये सक्के याडी बापे माहिती दी भाई जर नाळी नाळी वेरे हेणो, अलग वेरे हेणो, एके भाई ना एक थाळी एक कचोळी जर कमी आओगी तो भाई जको दुसरो भाई जको याडी बापे ती लढाई मारच, ऊ तारो बेटाच मन काय वाटे परती वठान लाय काय करन लढाई मारच. एके थाळी कचोळी सारू याडी बापे ती लढाई मारच. हानू कोणी की ऊस कमा मेलोच, बना कमाय याडी बापे ती लढा मार लढाई मारोच. वना थाळी कचोळी जादा देरीची मन कोणी देरी. याडी बापे ना बना कमाईर हिस्से सारू एक थाळी एक कचोळी कोण छोडे रे भडाव आपण समजन लो मग काय करूस तमने. ही थाळी कचोळी तो छोडो, ठाणे मा ताणे माई आपण जे वकलदार जागा रच, वो वकलदार जागा जर वरपर कोई काय करना को, ए ही मार वकलदार जागाचा आता तू काय करो जे वरे सारू लढाई मारे आपण. वकलदार जागा कोणी छोडे, हिस्सेर वातारीच. खेतारीम जर के दो दी सक्के बाहेर खेतेर वाटणी रच एक धुरिया जर आधो फूट वर पर सरक गो तो धुरिया सारो सक्के बाहेर मातो फोडे टांग तोडे जेलेम चले गे. कतरीक तरी लढाई आपण देखे की मारो हिस्सो मन हेळो तू तार पर सरक वर सरकेर छेने. वात खर्च खोटच बापू खर्च मन तमेन हीच वात केरच. हमारो नायक हिस्से सारू माने सारू गुंड्याळ हाडका केने जाय दिनो कोणी. हमार बेटबेटा हिस्से सारू सोतार याडी बापेन साधी प्लेट कचोळी छोडे कोणी, धुरियार जागा छोडे कोणी, वखळीर जागा छोडे कोणी. पण आतो तो हमार बेटबेटार जिंदगीर हिस्सो खोसारो छा, पण हम मात्र निंदेम सुते रेचा, हमने केनी काय लेणो देणो छे नहीं. अशी परिस्थिती है. का तो ही आरक्षण वात तर हमने कळे नाही. आरक्षण केना कच फक्त जरांगे पाटील जरांगे पाटील देखते हेंडरेचा आवडा गावडा कोरपऱ्याल माला तर जरांगे पाटील कोण से करेल. मोजन चौतीस किलो रो कुंडा दोन किडनी फेले मिली चोर सारी महाराष्ट्र माथे पठाली दोवर. पण हमने ना आरक्षण कळे ना तयार छे नहीं. निस्ता मेहनत करेरो निस्ता मेहनत करेरो आणि यमच हमार पिढी दर पिढी जारीच. आरक्षण केन कच कुतम ने समजा मन बारावीन ऐंशी टक्का मार्क छ आणि मारस जोडीदार एक बुद्धेरो कुंडा छ आणि वन सत्तर टक्का मार्क छ बारावी. दोय माहिती हुशार कोण रे भिया? कोण हुशार? ऐंशी टक्का हुशार. पण ऐंशी टक्का वाळे नंबर लागरो कोणी, सत्तर टक्का वाळे नंबर लाग जावचा आणि एक दन साहेब पण जावचा आणि हमार ऐंशी टक्का मार्के वाळो खेतारी वकर हाकालतो, निंदाळ खडपाळ करतो, ढोर धांडो करतो. हीच आरक्षण. येना कच आरक्षण का तो सत्तर टक्का वाळे आरक्षण मळरोच करण वर नंबर लागो आणि ऐंशी टक्का वाळो हुशार येताय आरक्षण छेनी करण बिचारो तांडेम वन वन भणका मारतो, माकी मारतो फररो. हीच आरक्षण, हीच आरक्षण आणि हीच आरक्षण लोक हमार कंती खोसरेच. हे मराठा समाज लोक जरांगे पाटील मुंडांग करताय नवं आरक्षण मागे. काही कमी चोनूर कन ग्रामपंचायत ओनूर ताबेम, पंचायत समिती ओनूर ताबेम, जिल्हा परिषद ओनूर ताबेम, ओनूरच आमदार, ओनूरच खासदार, ओनूरच मंत्री, ओनूरच साखर कारखाना, ओनूरच सुतगिरणी, ओनूरच इंजिनिअरिंग कॉलेज, ओनूरच मेडिकल कॉलेज. आत्रा रेता पर भी आरक्षण सारो पुरे महाराष्ट्रेना जडेती हाला नाके नियमे बेठे नाही तरी जोर जबरदस्ती ती घुसखोरी करली दे. आणि वो लोक नवं आरक्षण मांग की हमने ओबीसी आरक्षण दो करण. थोडी घणी वाते तुम्ही समज री आप. वो नवं आरक्षण मांग रे, पण हमने ना जे काही तीन टक्का आरक्षण मळरोच तो हमारो छ जको हमार हक्केर छ जको वो भी आरक्षण हमार कंती खोस रे छ आणि हम जको आपले आपले आकडे पडे हेरे चा आपले केने काय लेणो देणो छे. वो नवं मांग रे छ आणि हमार छ जको लोक खोस रे छ. कहा तो ये लोकोर आखीन चबरोच समाज धीरे धीरे अंग बढरोच कारण पण आपण समज रे कोणी. तो तीन टक्का आपल्याला जे आरक्षण मिळव अंगारी पाच टक्का येतो. वंधारी बंधारी एक करताय धनंजय काय गोपीनाथ मुंडे मिठो मिठो बोलताय और जाते सारो दी टक्का नाळी कर लेतो एकच जात. आणि आपण चौदा जात रेताळे बी सारीना फक्त तीन टक्का મળે चौदा जात. आणि सारी ती मोठ जात आपण चोर माही. ओर बाद वडारच कैकाडीच, ओर बादे बेरडच बेस्तरच, कंजार भाटच, रामोसीच, कटाबूच, राजपूत भामटा आपले सोबतच ओरिजिनल राजपूत कोणी राजपूत भामटा आपल्या सोबत चौदा जाते विमुक्त जाती अयमच.
पण काई हरामखोर लोक, काई पिसावाळे लोक, काई राजपूत समाजेर लोक पिसा देताय, चार चार पाच पाच लाख रुपया देताय, राजपूतेर सोबत भामटा शब्द लगाडताय, पिसार जोरे पर खोटे जातीर दाखला काढ लिदे, खोटी कास्ट व्हॅलिडिटी कर लिदे आणि राजपूत भामटा बणगे आणि राजपूत भामटा नामेरो फायदो लेताय आपणे भरागे. एक कोनी भराय, तर मालम रेणो कोनी, जसे सांभळो याडियो. एकोणीसशे एकतीस ना जना जाती निहाय जनगणना हुई, जना आपणे सोबत ओरिजिनल राजपूत भामटा समाजेर लोक फक्त कतच हेते वो अहमदनगर जिल्हामा आणि पुणे जिल्हामा अतरा जागा हेते. आणि कतरा हेते? मोजन साडे छह हजार. तमार तांडेर लोकसंख्या कतरी छ? तीन चार हजार तो ये, चार पाच पाच एक हजार तो नक्कीच. सात हजार. तो छह हजार, फक्त छह हजार ओरिजिनल राजपूत भामटा एकोणीसशे एकतीस जनगणना हुई वर संख्या ओतरी वेती. आणि दर साल साधारणतः दस टक्का ती लोकसंख्या बढच, तो साडे छह प्रति ज्यादा ती ज्यादा पच्चीस हजार रेन लागच. पण जण माहिती लिदे की बार राजपूत भामटा नामेती आबे ताणी कतरा सर्टिफिकेट तम दिने, तो ऊ भरारेच अढाई लाख. समज वात? जत साडे छे परती पच्चीस हजार रेन लागच आणि पच्चीस हजार माहिती जातेर दाखला किंवा कास्ट व्हॅलिडिटी कतरा लोक की देणो? ज्यादा ती ज्यादा पाच ते सात हजार लोक. जत पाच ते सात हजार रेन लागच, वत अढाई लाख कते ते आवगे. एरो मतलब असोच की दी लाख पंचेचाळीस हजार हे राजपूत समाजेर लोक आपले मा खोटे जातेर दाखला येत आहेत घुसगे. आणि दी लाख पंचेचाळीस हजार जत आपले पोरपोऱ्याला नोकरी लाग्या होती, जत आपले बेटबेटा कधीतरी काहीतरी नोकरी लाग्या येते, होत जको राजपूत समाजेर लोक लागे हरदर काढो. एकदा पेट भरन देखलो, मग थांबवतो तीन मिनिट. तो मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, मार वात जरा समजन लो, वात खण समजेरीच जरसिक माथो लगाडो जरसा. आणि आता सारी गोमच ही जर न समजो नी तो तम खतराय शिकायन काही किदे तो तमार हमार बेट बेटार बर्बादी हे बिना रेवाळ छेनी, हरदर काढो. कारण जवळपास एक कोणी दी कोणी दी लाख पंचेचाळीस हजार राजपूत समाजेर लोक आपले माय खोटे जाते दाखला लेताय भरागे. आणि दी लाख पंचेचाळीस हजार जागे पर जते आपणे पोरपोऱ्या लागळ हेते ते होत कोण लागो? राजपूत समाजेर कुणकुणा लागे.
एमबीबीएस जागा तीनशे पाच एमबी.